नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एखाद्या कार्यक्रमासाठी सिल्कची साडी घेणार असाल तर तुम्ही अशी एलिफंट बॉर्डर सिल्क साडी घेऊ शकता. साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्यामुळे साडी खूपच ब्युटिफुल दिसत आहे. नंबर दोन, ऑर्गेन्झा साडी. ही ऑर्गेन्झा साडी दिसायला एकदम नाजूक आणि आकर्षक आहे. या साडीवर खूप सुंदर असे वर्क आहे. तुम्हाला स्वस्त आणि मस्त एखाद्या कार्यक्रमासाठी ही साडी कमीत कमी सातशे रुपयामध्ये मिळत आहे. नंबर तीनची साडी आहे कॉटन. कॉटन साडीवर खूप सुंदर अशी फ्लावर प्रिंटेड डिझाईन आहे. ही साडी ऑफिस किंवा ऑफिस फंक्शनसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही ऑफिससाठी अशा खादी कॉटन साड्यासुद्धा निवडू शकता. खादी कॉटन साड्या एकदम मुलायम आणि मऊ आणि सॉफ्ट आहेत. अंगावर घातल्यानंतर एकदम स्टँडर्ड दिसतात. तर तुम्ही ऑफिस वेअर किंवा ऑफिस फंक्शनसाठी या साड्या नक्कीच निवडू शकता. ही आहे सिक्वेन्स बॉर्डर कॉटन साडी. साडीवर खूप सुंदर असे सिक्वेन्स वर्क आहे. ही साडी तुम्हाला बांधणी प्रिंट डिझाईनमध्ये मिळत आहे. ही आहे tissue silk sari. Tissue silk sari पूर्णतः प्लेन व बॉर्डर ही गोल्डन जरीमध्ये आहे. साडीचे ब्लाऊज हे प्रिंटेड आहे. तुम्ही हे ब्लाऊज स्लीवलेस किंवा थ्री फोर्थ स्लीव्जमध्ये स्टिच केले तर एकदम ब्युटिफुल दिसते. तर तुम्ही या साड्या लग्नकार्यासाठी किंवा शुभप्रसंगी नक्कीच ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, या साड्यांचे कलर अतिशय सुंदर आहेत, तर ही साडी तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.